Spardhaparisha digital study 7 February 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 7 फेब्रुवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1856, ब्रिटिशांनी अवध साम्राज्य ताब्यात घेतले. सम्राट वाजिद अली शहा यांना तुरुंगात टाकण्यात आले. 1915, गंगाधर नरहर उर्फ बापूसाहेब पाठक यांनी पुण्यातील आर्यन हे पहिले चित्रपटगृह सुरू केले. तिथे पहिला मूकपट हिऱ्याची अंगठी प्रदर्शित झाला. 1920, बाबूराव पेंटर यांच्या महाराष्ट्र फिल्म कंपनीने तयार केलेला सैरंध्री चित्रपट पुण्याच्या आर्यन सिनेमात प्रथम प्रकाशित झाला. 1948, कसोटी क्रिकेटमध्ये शतक झळकवणारा नील हार्वे हा सर्वात लहान ऑस्ट्रेलियन खेळाडू ठरला. 1965, मराठी नाटकात प्रथमच फिरत्या रंगमंचाचा वापर सुरू झाला. 1971, स्वित्झर्लंडमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. 1974, ग्रेनाडा हा देश युनायटेड किंगडमपासून स्वतंत्र झाला. 1977, सोव्हिएत संघाने सोयूज 24 हे अंतराळयान प्रक्षेपित केले. 1999, युवराज अब्दुल्ला जॉर्डनच्या राजेपदी विराजमान झाले. 2003, क्रिकेट प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांना श्री शिवछत्रपती जीवनगौरव पुरस्कार जाहीर. जन्मदिवस. 1693, रशियाची सम्राज्ञी ॲना यांचा जन्म. 1804, डिरे अँड कंपनीचे संस्थापक जॉन डिरे यांचा जन्म. 1812, इंग्लिश कादंबरीकार चार्ल्स डिकन्स यांचा जन्म. 1873, RMS Titanic जहाजाचे रचनाकार थॉमस अँड्रेव्ज यांचा जन्म. 1906, अँटोनोव एअरक्राफ्ट कंपनीचे संस्थापक ओलेग अँटोनोव यांचा जन्म. 1926, भारतीय कवी आणि शिक्षक GS. Shivarudrappa यांचा जन्म. 1934, चित्रपट अभिनेता व निर्माता सुजित कुमार यांचा जन्म. 1938, कम्युनिस्ट नेते एस. रामचंद्रन पिल्ले यांचा जन्म. 1919, अमेरिकन सैनिकी doctor Desmond Doss, Medal of Honor विजेते. मृत्युदिवस. 1274, महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी यांचे निधन. 1333, निचिरेन शोशू बौद्ध धर्माचे संस्थापक निक्को यांचे निधन. 1938, अमेरिकन उद्योजक हार्वे फायरस्टोन यांचे निधन. 1999, जॉर्डनचे राजे हुसेन यांचे निधन. 2009, अमेरिकन पायलट आणि टेसर गनचे संशोधक जॅक कव्हर यांचे निधन. विशेष दिवस. 7 फेब्रुवारी रोजी कोणताही आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, जागतिक दिवस नाही. 7 फेब्रुवारी 2025 चालू घडामोडी. भारताच्या डिजिटल अर्थव्यवस्थेचा सायड अहवाल 2024. Indian Council for Research on International Economic Relations ICRIER ने भारताच्या डिजिटल अर्थव्यवस्थेची स्थिती सायड अहवाल 2024 प्रकाशित केला आहे.
हा अहवाल इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या मेटवाय अभ्यासावर आधारित आहे. भारतात डिजिटल पायाभूत सुविधा वेगाने विकसित होत आहेत. 2022 ते 23 मध्ये भारताच्या सकल देशांतर्गत उत्पादनात GDP digital अर्थव्यवस्थेचा वाटा 11.74% होता आणि 2029 ते 30 पर्यंत हा वाटा 20% पर्यंत वाढण्याचा अंदाज आहे. इंडिया AI mission अंतर्गत 2025 ते 26च्या केंद्रीय अर्थसंकल्पात 2000 कोटी रुपये वाटप करण्यात आले आहेत. या निधीतून कृत्रिम बुद्धिमत्ता AI पायाभूत सुविधा आणि कौशल्य विकास उपक्रमांना चालना दिली जाणार आहे. 2. त्रिभुवन सहकारी विद्यापीठ. भारत सरकार गुजरातमध्ये त्रिभुवन सहकारी विद्यापीठ स्थापन करणार आहे. हे विद्यापीठ Institute of Rural Management Anand अमाच्या कॅम्पसमध्ये असेल. ही संस्था सहकारी शिक्षण आणि प्रशिक्षणासाठी राष्ट्रीय पातळीवर महत्त्वाची भूमिका बजावेल. सहकार राज्यमंत्री कृष्णपाल गुर्जर यांनी 3 फेब्रुवारी 2025 रोजी लोकसभेत हे विधेयक सादर केले. 3. भारत रणभूमी दर्शन उपक्रम. 77व्या लष्कर दिनानिमित्त संरक्षण मंत्रालयाने भारत रणभूमी दर्शन उपक्रम सुरू केला आहे. हा उपक्रम भारतीय युद्धभूमी पर्यटनाला चालना देण्यासाठी आखला आहे. यात 77 ऐतिहासिक युद्धस्थळांचा समावेश असून भारतीय लष्कर, प्रांतीय प्रशासन आणि पर्यटन मंत्रालय संयुक्तपणे याची अंमलबजावणी करत आहेत. हा उपक्रम पर्यटकांना भारतीय लष्करी इतिहासाची जाणीव करून देण्यासाठी आणि सैनिकांच्या बलिदानाचा सन्मान करण्यासाठी आखला आहे. 4. भारतातील कृषी आणि वनस्पती परजीवींचा धोका. वनस्पती परजीवी नेमाटोड भारताच्या शेतीसाठी मोठा धोका निर्माण करत आहेत. या परजीवींमुळे प्रत्येक वर्षी अंदाजे इंडियन रुपी 25,000 कोटींचे पीक नुकसान होते. गोव्यात आयोजित परिसंवादात 100हून अधिक कृषी शास्त्रज्ञांनी या समस्येवर प्रकाश टाकला. मातीचे आरोग्य राखण्यासाठी आणि पीक उत्पादन वाढवण्यासाठी प्रभावी नेमाटोड व्यवस्थापन आवश्यक असल्याचे तज्ज्ञांनी स्पष्ट केले. 5. संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार संघटनेतून बाहेर पडणारा देश. अमेरिकेने संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार संघटनेतून बाहेर पडण्याच्या आदेशावर स्वाक्षरी केली आहे. 6. परदेशी किंवा निनावी देणग्यांवर बंदी घालणारा देश. ग्रीनलँडच्या संसदेत परदेशी किंवा निनावी देणग्या स्वीकारण्यास बंदी घालणारा ठराव मंजूर करण्यात आला आहे. 7. चलन घसरणीचा विक्रमी स्तर गाठणारा देश. इराणचे चलन रियाल एका अमेरिकन डॉलरच्या तुलनेत 8.5 लाख रियाल इतक्या विक्रमी नीचांकावर घसरले आहे. 8. डीपसिक कृत्रिम बुद्धिमत्ता ॲप. डीपसिक हे कृत्रिम बुद्धिमत्ता AI आधारित ॲप चीनमधील आहे.
9. आगाखान यांचे निधन. इस्लाम धर्माचे आध्यात्मिक नेते आगाखान यांचे निधन झाले आहे. ते काही वर्षांपासून पोर्तुगालमध्ये स्थायिक होते. 10. कृषी रसायनांचा सर्वात मोठा निर्यातदार देश. भारत जगातील सर्वात मोठा कृषी रसायन निर्यातदार देश ठरला आहे. गेल्या आर्थिक वर्षात 45,000 कोटी रुपयांच्या कृषी रसायनांची निर्यात करण्यात आली आहे. 11. रब्बी हंगामातील सरासरी लागवड क्षेत्र. देशातील रब्बी हंगामातील सरासरी लागवड क्षेत्र 635.30 लाख हेक्टर इतके आहे. 12. कृषी रसायन उत्पादनात भारताचा क्रमांक. भारत जगातील चौथा सर्वात मोठा कृषी रसायन उत्पादक देश बनला आहे. भारतातील कृषी रसायनांची बाजारपेठ 8 अब्ज डॉलर्सवर पोहोचली आहे. भारतीय कृषी रसायनांचा सर्वात मोठा आयातदार अमेरिका आहे. 13. गहू लागवडीचा उच्चांकी स्तर. भारतामध्ये यंदा 324.88 लाख हेक्टर गहू लागवड झाली असून हा आतापर्यंतचा सर्वोच्च उच्चांकी आकडा आहे. 14. Global peace summit 2025. Global peace summit 2025 दुबईमध्ये होणार आहे. 15. साहित्य अकादमी पुरस्कार 2024 विजेते. डोंगरी भाषा या श्रेणीमध्ये चमन अरोडा यांना साहित्य अकादमी पुरस्कार 2024 जाहीर झाला आहे. 16. कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे बाल गैरवर्तन सामग्रीवर बंदी घालणारा पहिला देश. UK, Britain हा जगातील पहिला देश ठरला आहे, ज्याने AI generated child abuse कॉन्टेंटला गुन्हा घोषित केले आहे. 17. भारताचे पहिले व्हाईट टायगर ब्रीडिंग सेंटर. मध्य प्रदेश राज्यात भारतातील पहिले व्हाईट टायगर ब्रीडिंग सेंटर मंजूर करण्यात आले आहे. 18. इंटरनॅशनल डेव्हलपमेंट वीक 2025 ते 2 ते 8 फेब्रुवारी दरम्यान आंतरराष्ट्रीय विकास सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. 19. टेनिसपटू सिमोना हालेपने निवृत्ती जाहीर केली. प्रसिद्ध टेनिसपटू सिमोना हालेप हिने टेनिसमधून निवृत्ती घेतली आहे. 20. दिल्ली विधानसभा निवडणूक 2025. दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी सरासरी 60% मतदान शांततेत पार पडले आहे. 8 फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे.